काका बरोबर भात जा फुटाणे, नाही तर सगळेच ठेवान. चांगल्यानं फोड जा काय.
हो हो बाई, चांगल्यानंच फोडून राहिलो मी फुटाणे, चांगल्यानंच फोडून राहिलो. पाहून घे तू सगळी आहे का कसे आहे. हा पाहून घे ना, तू या समोरच फोडून राहिलो ना फुटाणे.
हो काकाजी दिसते मले, डोळ्यानं दिसते, पण सांगून राहिले तुम्हाला का बरोबर फोड जा बा, नाही तर मग अर्धे याचे फुटाणे फोडा न अर्धे तसेच ठेवा सगळे. त्याच्यानं सांगून राहिले तुम्हाला का पूर्ण याचे फुटाणे फुटले पाहिजे.
बाई एवढी गॅरंटी तर नाही घेत मी का सगळ्याचे फुटाणे फुटनच म्हणून. हा घरचे सोले होईये, घरच्या सोल्याचे बरोबर नाही फुटत. हा चांगले सोले पाहिजे याच्यासाठी, फुटाणे फोडासाठी.
आता चांगले फुटाणे कुठून आणन काकाजी, जे होते घरी ते आणले बा फुटाणे फोडासाठी. तरी पहा ना जमन तर हा बरोबर फोडून द्या बा. दातानं तरी फुटले पाहिजे फुटाणे, नाही तर मग कटर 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 हा मजा नाही येत ते फुटाणे खाण्यात. चांगले फोड जा.
हो हो फोडूनच राहिलो.
पाव हे रुपा आणि आशा पहिलेच आल्या आणि तुम्हाला चाला हो चाला हो तर तुम्ही ऐकत नाही, लवकर घराच्या बाहेर नाही निघत. त्याचा नंबर लावला आणि ते ना, आणि आपला नंबर कधी लागन आता?
लागते ना प्रीती, लागते. आपला नंबर आरामात लागते. दोघीच जणी आहे ना त्या. हा दोघीच जणी आहे, त्याच्यानंतर आपलाच नंबर आहे तिसरा. मग घाई कायले करून राहिली तू? कोणत्याही गोष्टीसाठी घाईच करतं, शांततेनं काम करा लागते. आ आता हाय ना दिवसभर आहे आणि उद्याही राहीन. आ 2 दिवस आहे ना हे आता आपल्या गावात.
2 दिवस आहे म्हणून काय झालं? हा काम धंदे टाकून काय इथंच इथं यावं काय 10-10 वेळा? आता आलो हा हो तर घेऊन घ्या बरं फुटाणे. हा कोणते घेता काय घेता?
पाहून आता भाव घेऊ विचारून, त्या हिशोबानं घेऊ. फुटले जर फुटाने परवडत असन तर ते विकत घेऊ, नाही तर मग सोले घेऊन फोडून मागू. काय किलो देते काय नाही, आ पहिले विचारपूस तर करू दे.
बरं बरं चला ना विचारून घ्या मग. त्या काकू तर बसल्या, काकूले विचारा ना. अ मावशी, अ मावशी, कुठं पाहून राहिली बाबा हे तिकडे? त्यालाच पाहून राहिली वाटते, तिकडेच लक्ष आहे तिचं, बैरी आहे का काय आहे तर. अ मावशी, फुटाणेवाली मावशी.
हां बोल ना बाई बोल, काय पाहिजे?
मावशी म्हटलं फुटाणे घेवायचे आहे तर काय किलो आहे?
फुटाणे काय बाई? 80 रुपये किलो, 80 रुपये किलो.
बापा बापा, 80 रुपये किलो फुटाणे, लय महाग झाले.
महाग कायले आहे बाई? आ ज्या भावात आहे त्याच भावात विकून राहिली मी. आता तोच भाव चालू आहे जिकडे पाय तिकडे.
मग कसं करता हो 80 रुपये किलो म्हणते?
सोले विचारून पाय ना मग. हा सोले जर परवडत असन तर विकत सोले घेऊन घेऊ. हाय ना याच्यापाशी सोले, इथं आहे सोले घेऊन घेऊ 2 किलो. आणि फोडाचे किती घेते काय माहीत, विचारून घेऊ.
ठीक आहे ना, विचारून पाहतो. मावशी सोले काय भाव आहे, किती रुपये किलो आहे म्हटलं सोले?
सोले काय बाई? 65 रुपये किलो, 65.
अहो सोले बी 65 म्हणते.
65 आणि 80 म्हणजे 15 रुपये वाचते नाही?
हो, 15 रुपये वाचते. आणि फोडाचे किती रुपये घेत असन मग एका किलोचे?
मावशी, विकत सोले जर घेतले आणि एका किलोचे किती घेता मग फोडून द्यायचे तुम्ही? 20 रुपये दादा, एका किलोचे 20 रुपये, 2 किलोचे 40 रुपये. बापरे, विकत फुटाणे घेतले तर 80 रुपये आणि सोले घेऊन जर फोडले तर 85 रुपये. आ, 5 रुपये जास्त जाऊन राहिले प्रीती मग याच्यात तर. आ, एक काम कर ना मग, हेच घेऊन घे ना विकतचे फुटाणे.
अहो थांबा ना, तुम्ही पुढंच बोलता, मला भाव तर करू द्या. आता का तिचा तोंडाच्या भावानंच देता काय पैसे? बोलून राहिली ना मी, तुम्ही थोडंसं तोंड शांत ठेवा बरं, मी माझ्या हिशोबा हिशोबानं घेतो.
आता हिशोबा हिशोबानं घेशील तर काय तुझ्यासाठी काय 50-60 रुपये कमी करणार आहे काय? जो भाव आहे तो भाव तर लावणारच आहे.
शांत राहा ना तुम्ही, शांत राहा बरं. तुम्हाला आणणं म्हणजे गुन्हा करणंच आहे बा. हा, चला म्हणा तर लवकर येत नाही. आता इथं मी भाव करून राहिले तर मंदा मंदात बोलता. थांबा थोडेसे. मावशी, मी म्हटलं ह्या सोलेमध्ये काही कमी नाही होत काय? हा, 65 रुपये जास्त होते, 50 रुपये लावून टाका ना, 50 रुपये किलो. 2 किलो घेवायचे आहे मला.
नाही हो बाई, तेवढे कमी नाही होत. 50 रुपये किलो आम्हालाच नाही परवडत. आ, आम्हाला काय परवडते? आम्ही विकतच 60 रुपये किलो घेतो म्हटलं, 60 रुपये किलो. मग 5 रुपये तर आम्ही कमावूच एका किलोवर. आणि आता तूच सांग बाई, तुले मी 50 रुपये किलो कशी काय देणार आहे? हा, आम्ही विकतच 60 रुपये किलो घेऊन राहिलो. 2 रुपये कमी करन बाई, हा, 2 रुपये कमी करन मी.
नाही ना मावशी, जास्त होते ना, बरोबर लावून टाका. 2 किलो घेवायचे आहे मला सोले. हा, 2 किलो घेवायचे आहे. आणि फोडाचे किती रुपये म्हणता तुम्ही, किती रुपये किलो?
20 रुपये बाई, 20 रुपये म्हणजे 80 रुपये पडन तुम्हाला. 80 न 3 83 रुपये. आता तू 2 किलो म्हणतो तर 80 रुपये लावून टाकतो तुले. आ, घेऊन घे 2 किलो सोले घेऊन घे आणि 2 किलो फोडाचे 40 रुपये, 160 रुपये होते बाई, 160 रुपये. प्रीती राहू दे ना, सोले गिलेच्या चक्करमध्ये राहू दे तू, आयते फुटाने घेऊन घे, ते 80 रुपयेच किलो पडून राहिले.
अव पण घेऊन पाहू ना, किलोभर तर घेऊन पाहू कसे फुटाणे फुटते काय नाही. आ, किलोभर हे घेऊ आणि किलोभर ते घेऊ, पाहू कोणते फुटाणे चांगले आहेत.
अहो माई गोष्ट ऐक ना, आ दोन्हीचा रेट सेम आहे. आ, विकत सोले घे मग 20 रुपयानं फोडून माग 80 रुपये. आ, आणि अजून डायरेक्ट तुनं जर फुटाने घेतले तर ते 80 रुपये किलो.
अव तर घेऊन तर पहा तुम्ही.
कर कर तुया मतानं कर, तुले जसं पटते तसं कर. आ, तुले तुयाच मताचं करायचं होतं तर काय आणलं मग मले? आ, चाला ना चाला ना, घे म्हटलं तुले सोले घेवायचे आहे, फुटाणे घेवायचे आहे, मुरमुरे घेवायचे आहे, आ काय घेवायचं आहे ते घे आणि ये तू घरी.
बरं देऊन द्या, माझ्याजवळ पैसे देऊन द्या आणि जा तुम्ही घरी. आणतो मी सगळं सामान आणतो, नारळी घेतो, लाया घेतो, आ जे जे सामान आहे ते सगळंच घेतो मी थोडं थोडं.
बरं 500 रुपये देतो आणि घेतो सामान सुमान काय घेवायचं आहे तर.
काकाजी बरोबर नाही फोडले तुम्ही फुटाणे, सैगेच आहे ना सोले त्याच्यात. आ, अर्धे सोले तर तसेच ठेवले तुम्ही.
बाई पहिलेच म्हटलं होतं हे सोले बरोबर नाही आहे. हा लहान मोठे लहान मोठे होते. आता तू सांग, चांगले सोले नाही पाहिजे काय फुटाणे फोडाले? हा चांगले सोले पाहिजे.
बरं जाऊ द्या बा, आता कमी पैसे देतो मी तुम्हाला, 10 रुपये देतो मी फुटाणे फोडाचे.
नाही नाही बाई, असं नाही चालत. आता फुटाणे फुटले नाही तर त्याच्यात माई काय गलती आहे? आ मीनं तर इमानदारीनंच काम केलं ना बाई. आ इमानदारीनंच फुटाणे फोडले. 20 रुपयेच पाहिजे, एक रुपये कमी नाही घेत मी. द्यायचे असन तर 20 रुपये द्या, नाही तर एक रुपये नको देऊ मग मले.
जाऊ दे ना रुपा, देऊन दे ना. आ आता फुटाणे भाजायला मेहनत नाही लागत काय? आ हात दुखून जाते त्याचा, देऊन दे. काय ले 10-20 रुपयासाठी मागं पुढं पाहिजे, देऊन दे. बरं ठीक आहे, देऊन देतो. आणि एक काम करा काजी, तुमच्या जवळचे फुटाणे देऊन दे जा मले अर्धा किलो.
घेऊन घे ना बाई, घेऊन घे. काकू बसलीच आहे, काकू जवळून घेऊन घे आणि याचे पैसे देऊन देजो फुटाणे फोडले त्याचे. काय काय पाहिजे, लाया पाहिजे, नारळ पाहिजे, मोह पाहिजे पूजेसाठी, हा सगळं सामान आहे आपल्या जवळ.
बरं ठीक आहे ना काका, घेतो मी काकू जवळ सामान. येवो प्रीती. काय येवो म्हणतं? हा दोघी जण येऊन गेल्या चुपचाप. बरोबर आहे ना, पहिलेच हुशारी करून घेता तुम्ही. हा पहिले नंबर लावून घेता. असं नाही का जाता जाता बा प्रीतीला आवाज द्यावा म्हणून. हा आता मला काही माहित नाही ना तेवढं, तू घरी आहे नाही आहे. मी म्हटलं गेली असन बा पहिले, त्याच्यानं काही आली नाही मी आवाज देवाले. हा काय आई भाजले काय फुटाणे? हो बाई भाजले ना, भाजले फुटाणे. आई पिंगर बी घेजो माझ्यासाठी, पिंगर घे. हा मी पिंगर खाईन. बरं ठीक आहे ना, घेतो घेतो. हो पिंगर घेजो.
सगळेजण फुटाणे घेऊन राहिले आणि आजी आलीच नाही अजून. किती वेळ झाला तरी लवकर ये आजी, लवकर ये आजी. आजीचं असं काम आहे, लवकर नाही येत. आता पटकन जातो घरी ना आजीले बोलावून आणतो. मी बी पिंगर घेतो, फुटाणे घेतो.
आई कायच्यासाठी साफ करणं चालू आहे गहू अन डाळ?
अहो सातू बनवून ना, सातू नाही पाहिजे काय नागपंचमीले? सातू बनवू त्याच्यासाठी साफसूफ करून राहिली मी. आज दळून आणा लागन.
अमाय हो गड्या, उद्याची नागपंचमी आहे नाही?
हो हो रिंकू, उद्याची नागपंचमी आहे ना, काहून भुलली काय तू? हा माहित नाही काय तुला उद्याची नागपंचमी आहे तर? आणि ह्या वेळेस पाय बरं तू इच्छीच नागपंचमी करून राहिली तू घरची. हा नाही तर दरवेळेस नागपंचमीले डब्बा घेऊन या लागे तू या घरी. हा दरवर्षी येतो आम्ही, आणि ह्या वर्षी या नाही लागणार, इथंच आहे तू तर.
अमाय काहून नाही येशील नाही काय तू डबा घेऊन? हा मी उद्याचा दिवस आहे, परवा चालली मग. उद्याची नागपंचमी करतो मी आणि परवाची आहे मग माई तयारी.
अमाय काहून हा एवढ्या लवकर चालली काय? थांब ना 2-4 दिवस जाजो आरामात.
नाही नाही तिकडे जायचं आहे ना मग, मला रक्षाबंधन येऊ नाही देणार ना ते. हा मले म्हणून मस्त गेली 8-10 दिवस राहिली म्हणून आता नको जाऊ, त्याच्यानं मी आता चाललीच जातो परवाच्या दिवशी. येईन ना मग मी रक्षाबंधनच्या दिवशी येतो मी, इथचीच रक्षाबंधन करन, वाटल्यास एक दिवस पहिले येऊन जाईन.
काय हो तू बी येतं न चालली जातं, येतं न चालली जातं, राहतही नाही चांगल्यानं.
आई येईन ना मी. हा 8-10 दिवसाची तर गोष्ट आहे, 19 तारखेची तर रक्षाबंधन आहे. हा आहेच कितीक दिवस, येतो मी, हप्त्याभरातच येतो ना.
बर.
चालशील ना मग? हा मला नेऊन नाही देशील काय?
नाही हो माया कुठं जमते? हा माया जमत नाही ना, इकडे पाहा लागते ना, लेकरं आहे, वावर आहे, हा गाई ढोरं आहे, इकडे पाहा लागते. पाहिन ना तुझ्या बाबाले पाठवून दे, नाही तर मग दादाले घेऊन जाजो संग.
प्रकाश नेऊन देईन नाही तर तुले तुझे बाबा वावर पाहते, घरी लेकरायले पाहा लागते ना. आता तुझी वहिनी एकटी एकटी काय काय करन, घरचे कामं करन क्या लेकरायले पाहिन. आ मग अजून वावरात जायची घाई राहते तर यायले लवकर स्वयंपाक बनवून द्या लागते तुझ्या बाबाले, माहीत तर आहे.
काय हो आई, येत नाही तू बी? हा लय लय दिवस माझ्या घरी येत नाही.
येईन ना व दिवाळीत येईन ना तुझ्या गावले. हा दिवाळीत मस्त गण्याले सुट्या राहते. हा येईन आम्ही सगळेच जण येईन दिवाळीत.
हा आता दिवाळी काय, आता हप्त्याभरातच दिवाळी येते ना अशी म्हणून राहिली. हा अजून पोळाच नाही आला आणि दिवाळीची गोष्ट करून राहिली तू.
हा येईन हो बाई, तिकडे पाहा लागते ना आता वावराचे कामं धंदे आहे. एक तर पाऊस पाऊस चालू राहते, उघाडगी भेटला तर मग बाया गिया पावा लागन, हा मजूर सांगा लागन निंदाले, खाट टाकाले, हा कामच काम आहे त्याच्यानं होय.
आजी काय करून राहिली?
बोल ना काय म्हणता? हा काय पाहिजे? भूक लागली काय? भूक लागली असं तर जाय ना किचन मध्ये, हा मांग आईले.
नाही आजी, भूक नाही लागली मले, मी जेवण नाही करत. चाल ना तू, चालत नाही काय? गावात फुटाणेवाला आला ना, फुटाणे भाजून देते, चाल ना तू.
गावात आला फुटाणेवाला? कधी रे?
काय आजी माहित नाही काय तुले? लय वेळ झाला ना. हा सगळं सामान आहे त्याच्याजवळ, फुटाणे, मुरमुरे, लाया, पिंगर अन भाजून बी देऊन राहिला.
काय बोलता खरंच?
हो ना आजी, फुटाणेवाला आला, चाल लवकर तो, पिंगर पाहिजे मला, पिंगर घेऊन दे.
घेऊन देईन ना, आ रडून काय राहायला, घेऊन देतो मी.
चाल ना आजी मग लवकर चाल ना. आ चाल बरं, नाही तर गर्दी होऊन जाईन. तशी गर्दी झालीच आहे त्याच्याजवळ, मी वाटच पाहून राहिलो, तू आलीच नाही लवकर.
अरे तर मला माहित नाही ना, कोणी सांगितलंय नाही मले. हा नाही तर आली नसती काय मी.
चाल ना मग, आता माहीत झालं ना, चाल मग आता पटकन चाल माया संग.
बाई रिंगू, हे गहू आणि डाळ साफ करून ठेवले तर तुझ्या वहिनीले म्हणजे आईनं भाजून ठेवायला सांगितलं म्हणा. भाजून ठेवायला लावजो, तिकून आल्यावर मी दळाले घेऊन जाईन सातू. आ चक्कीवर न्या लागन ना मग, उद्या काय गर्दीच गर्दी राहीन, आज दळून घेऊन येईन मी.
आई पण वहिनी कामं करून राहिली ना, कामच करून राहिली ते सकाळपासून. आता देवघर साफ करतो म्हणे मी. देवाचीच तर साफसफाई करून राहिली वहिनी मंदिरात, आणि मग ते काम टाकून काय भाजन काय वहिनी?
बरं जाऊ दे मग, ते कामच करून राहिले तर राहू दे, तिकून आल्यावर मीच भाजन.
हो आई तूच भाजू ना, मले काही एवढं जमत नाही कसं भाजावं काय भाजावं, नाही तर भाजून ठेवलं असतं मी. मी कधीच सातू नाही बनवत ना, आता दर नागपंचमीले तूच पाठवतं आणि इथं होती तेव्हाही तूच बनवत होती, त्याच्यानं मला काही सातू बनवता येत नाही. ये ना आरामात ये आणि भाजून घेजो आणि घेऊन जाजो मग दळाले.
बरं येतो मी, तर वहिनीला सांगू नको मग काम, आ मी करून घेईन तिकून आल्यावर.
बरं ठीक आहे ना, तुम्ही हे कामं करा, वाटल्यास मी संध्याकाळचा स्वयंपाक मी बनवून घेईन.
बरं बनवजो बनवजो.
आजी चाल ना.
हो रे आली, येतो मी, पाहतो काय काय आहे कसं कसं आहे, भाव घेऊ विचारून, पटलं तर घेऊन घेईन गावातूनच.
बरं ठीक आहे, नाही जाऊन पाय.
कुठं चालली लता थैला गिला घेऊन?
कुठं जाईन काकू, इथं चालली मी चक्कीवर, आणतो म्हटलं सातू दळून.
अमाय बाई, झालंय काय हो तुझ्या भाजभूज? आ लवकरच नंबर लावला तू ना.
हो ना काकू, आता माहीत आहे सातू बनवा लागते, त्याच्यानं सकाळीच भाजभूज करून ठेवलं मी. मी म्हटलं कामं गिमं करतो आणि घेऊन जातो म्हटलं चक्कीवर सातू दळाले. आता कामं गिमं झाले तर आता चालली.
हा काय, माझ्या घरी तर भाजभूज वाहतच आहे बाप्पा, जमतेम साफसूफ करून ठेवलं मी. आता इकून गेल्यावर करा लागन भाजभूज आणि मग घेऊन जाईन दळाले.
चालले जाता काकू लवकर, नाही तर मग लय गर्दी राहते. उद्या तर लय गर्दी राहील, नंबर नाही लागत. आजच्या दिवस तरी कमी गर्दी राहील.
हो हो जाईन ना, आता इथंच चालली मी फुटाणे की घेवाले. गावात आला म्हणते ना, माहित नाही काय तुले?
नाही काकू, मला तर माहीत नाही फुटाणेवाला आला म्हणून. कुठं आला?
अहो हे आपल्या वडाच्या झाडापाशी दुकान लावलं म्हणते, मले नाही माहीत. ह्या आला गण्या सांगत, आजी चालणं आजी चालणं आजी, दुकान लावलाय दुकान लावलाय. त्याच्यानं म्हटलं चाल बापा, आता गावातच आलाय फुटाणेवाला, तिथूनच घेऊन घ्याव नाही काय.
नाही तर काय मग काकू, आपण बाहेर गावी नाही तरी तिकीट लावून जातो. हा त्याच्यापेक्षा आता गावातच आलाय म्हणता तर इथूनच घेणं परवडते. मग मी बी पाहतो इथूनच घेऊन घेईन. पहिले तर चक्कीवर जातो बापा, नेऊन ठेवून देतो.
हो हो जाय मग नेऊन ठेव आणि ये मग तिकडे फुटाणे मुरमुरे घेवाले, लाय गिया घेवाले.
हो काकू येतो ना, आता गावातच आलाय तर घेऊन घेतो. तसंही आपण काय बाजारात जातो तर एवढ्या आवडीनं घेऊन नाही येत, कधी घेतो ना कधी घेतही नाही. पण नागपंचमीले तर पाहिजेच फुटाणे लायाचा मान तर आहेच, पूजेसाठी पाहिजेच ना.
हो हो, आता मी पाहतो ना नारळ हे ते सगळं घेऊन घेतो आता इथूनच, दुकान लागलाय म्हणते तर. चाल मग येतो.
हो हो या काकू, मी बी येतो तिकडेच.
बरं ये मग.
चाल ना आजी पटकन चाल, मला मुरमुरे घेऊन दे आणि पिंगरी घेऊन दे.
हो ना रे, आता जाऊनच राहिलो ना आपण. आ जाऊनच राहिलो ना, मग धीर तर ठेव. आ जाऊनच राहिलो आपण आता, चाल घेऊन देतो. घेऊन दे ना आजी, घेऊन दे ना आजी. ज्या नांदा लावते का नाही तर नांदाच लावते.
<laughs> लेकरायचं कामच तसं आहे काकू, जा जा घेऊन द्या तुमच्या नातवाले.
बापा बापा रुपा. अमाय शांता मावशी तू? अमाय तू म्हणजे मी नाही तर कोण होय माय भूत? नाही हो मावशी, तशी नाही म्हणून राहिले. कधी आल्या म्हटलं तुम्ही? घुमाले गेले होते ना, कधी आल्या मला माहीतच नाही. काय हो काही बोलतं माहित नाही म्हणतं. हा माया नातू सकाळपासून गावात घुमून राहिला तर दिसला नाही काय तुले खेळताना? मावशी खरंच सांगतो, माया लक्षच नाही ना गण्यावर हाय म्हणून. सकाळपासून मी कामा कामातच आहे, कामा कामातच आहे. आता गीत्या गीत्या सारवा नाही लागत काय, थोडीशी साफसफाई हे ते तुम्हाला तर माहित आहे, सण राहते तर साफसफाई चालूच राहते, कराच लागते. आपल्यालाच बरं नाही वाटत, त्याच्यानं सळा सारवण हे ते चालूच आहे करणं. आताही टाइम नव्हता माझ्याजवळ, तरी आली घाई घुई इकडे फुटाणे घेवाले. हा काय मी म्हटलं आला फुटाणेवाला, तर आवाज बी नाही दिला म्हटलं मला. हा एकट्या एकट्या आल्या सगळ्या जणी.
खरंच सांगतो मावशी, मला खरंच नाही माहित तुम्ही आल्या म्हणून. मला वाटलं गेला बा घुमाले, आता 8-10 दिवस तुम्ही काही येत नाही, त्याच्यानं काही आली नाही तिकडे मी.
अमाय 8-10 दिवस कुठं बापा, 8-10 दिवस जमते काय घुमणं? हा वावर शेतवाले आहो आपण, कुठं 8-10 दिवस बाहेर जमते? 2 दिवसासाठी गेलो होतो आम्ही.
हा काय आल्या मग घुमून?
हो हो आलो ना घुमून, काल रात्रीच आलो आम्ही, 3 वाजता पोचलो असन, 3 वाजता.
हा काय माहीतच नाही ना, काल संध्याकाळी तुम्ही काही दिसल्या नाही, त्याच्यानं काही माहीतच नाही. मी म्हटलं आल्याच नसन बा, आणि तिकडे आलीच नाही ना मी, सकाळी येणंच नाही झालं.
हा काय घेतले फुटाणे?
हो मावशी घेतले, आणि घरी होते किलोभर सोले तर ते फोडले.
हा काय कसा काय भाव आहे मग फुटाण्याचा?
मला काय मावशी सारखाच भाव वाटते, आहे ते घे नाही तर ते विकत सोले घेऊन फोड, सारखाच भाव पडते.
सारखा म्हणजे?
आता पा तुम्ही जर आयते फुटाणे घेतो म्हटलं तर 80 रुपये किलो म्हणते, आणि तुम्ही जर सोले घ्याल तर सोले देते 60 रुपये किलो, 62 रुपये किलो, आणि फोडाचे 20 रुपये घेते एका किलोचे, मग कितीले होते? 82 रुपये किलो.
हा काय मग 2 रुपयाचाच फरक आहे व. हा त्याच्यापेक्षा तर विकतच घेणं परवडते, आणि विकतचे फुटाणे चांगले राहते मस्त फुटलेले.
हो ना मावशी, मी न फोडून मागितले तर बरोबर फुटलेच नाही ते सोले. म्हणे सोले चांगले नाही होते, मग तुम्ही सोले चांगले नाही आणले असं तसं. हा 15-20 मिनिट बोलली त्या काकाले मी. मी म्हटलं तुम्ही सोले बरोबर नाही फोडून दिले म्हटलं फुटाणे, तुम्हाला 10 रुपये देतो. तर नाही नाही बाई म्हणे, मी इमानदारीनंच फोडले म्हणे फुटाणे, आता सोले बरोबर पाहिजे म्हणे, तुमचे सोले लहान होते म्हणे, टप्पूर टप्पूर पाहिजे म्हणे मस्त, असे म्हणून राहिले होते ते. काय म्हणा मग मी म्हटलं जाऊ द्या बापा, घेऊन घ्या 20 रुपये तर 20 रुपये. मग किलोभर ते फोडले आणि अर्धा किलो विकत घेतले.
हा काय मी पाहतो मग तेच घेऊन घेतो आहे ते फुटाणे.
हो हो घेऊन घ्या, सारखाच भाव आहे.
नारळी आहे वाटते, नारळी घेऊन घ्या लागन 2.
दोन नारळ मावशी?
हो हो 2 नाही पाहिजे काय, एक घरी फोडायला पाहिजे ना एक तिकडे नाही पाहिजे काय, वारूळ जवळ आरती घेऊन जातो तर एक नारळ तिकडे फोडा लागन, 2 पाहिजे ना.
अमाय हो गड्या, दोन घ्या लागते ना, मी घेऊन घेतो बापा दोन, एक घेतलाय एक अजून घेऊन घेतो.
काय भाव देते नारळ?
25 रुपयाचं एक मावशी.
25 रुपयाचं एक नाही? बरं बरं घेऊन घेतो मग, पूजेचं आहे वाटते, मऊ दिसून राहिले, लाया फुटाणे, हा सगळं सामान आणलं येईना.
हो मावशी सगळं सामान आहे ना, घेऊन घे, लाया फुटाणे मोह अजून नारळ हे ते सगळंच आणलं ते ना.
असं असं. चंद्रकला आली होती काय, दिसली काय तुले माई बहीण?
नाही बा मावशी, मी आली तेव्हापासून तर नाही दिसली मला मावशी, त्याच्या पहिले आली असन तर माहित नाही.
काय माहित गड्या आली का नाही आली तर, नाही तर तिला माहित नसन. आता फुटाणे घेतो आणि जाऊन पा लागन तिच्या घरा इकडे.
हो मावशी, सांगून दे त्या मावशीले.
हो हो सांगून द्या लागन, घेऊन घेईन ते बी थोडं थोडं. तसं तर म्हणा मी देतोच, पण आता ते पूजे उजेचं सामान घेईन ना, त्याच्यानं सांगा लागन तिले.
हो हो, नाही तर मी चाललीच आता तिकडे, नारळ घेतो आणि जातो मग, मी सांगून देईन नाही तर.
तसं कर मग, सांगून द्या, आठवणीनं सांगजो, नाही तर मग तू बी भुलून जाशील.
नाही नाही, आठवणीनं सांगतो ना, आता तिकडेच चालली मी, फक्त नारळ घेऊ द्या मला, मग जातो मी.
बरं घेऊन घे मग.
आजी पिंगर घेऊन दे ना मला, पिंगर घे, पिंगर घे पहिले, मग करजो गोष्टी.
हो ना रे, घेऊन देतो, ये इकडे घेऊन देतो. बाई 20 रुपयाची पिंगर द्या बरं.
कोणते देऊ बाई, भाजलेवाले देऊ का तळलेवाले देऊ?
भाजलेवाले द्या ना, भाजलेवाले. लेकरासाठी पाहिजे तर भाजलेवाले द्या.
बरं बरं, आणखी काय पाहिजे?
पाहिजे की लय सारं सामान घेवायचं आहे. पहिले तुम्ही पिंगर देऊन द्या बा माझ्या नातवाले. आजी पिंगर पाहिजे न पिंगर पाहिजे नांदा लावला त्यानं.
बरं ठीक आहे ना, घेऊन घ्या घेऊन घ्या, पिंगर देतो. अजून बोला बाई, काय देऊ?
2 किलो फुटाणे करजा.
बरं, 2 किलो फुटाणे.
2 किलो फुटाणे देऊन द्या आणि 20 रुपयाच्या लाया देऊन द्या. आणि नारळ पाहिजे होते 2.
पाहून घे ना बाई, नारळ पाहून घे आणि घे मग.
हो गड्या, हातानं हलवून पाहा लागन पाणी आहे का नाही आहे, नाही तर मग खराब निघते. ठीक आहे ना बाई, पाहतो मी नारळ. तोपर्यंत तुम्ही हे काढून ठेवा म्हटलं, मोजून ठेवा फुटाणे घे.
हो हो बाई.
शांता काकू कधी आल्या? अमाय काय करून राहिली हो इकडे ये ना. काय बाबा बोलत बी नाही. आ इथंच आहे ना मी, लक्ष नाही काय? आता तुम्ही तिकडे आहे, मी इकडे बोलून राहिली. कधी आल्या? आ काही माहीतच नाही राहत कधी येता कधी जाता. अमाय माहीत नाही राहत म्हणजे गावातच राहतो ना मी, गावाच्या बाहेर थोडी राहतो. हा कालच आली हो, कालच आली रात्री 3-3:30 वाजता. हा काय त्याच्यानं दिसल्या नाही तुम्ही. मस्त एन्जॉय केला असेल मग नाही? मजा आली? हो हो मस्त मजा आली ना, मस्त एन्जॉय केला बा, फुल एन्जॉय केला, मजा गिजा आली. हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे. घेतले फुटाणे प्रीती का गोष्टीच करून राहिले? घेतले ना मावशी, घेतले. मंदाताई आली तर तिच्या संग बोलून राहिले मी, आता जातोस. हा काय चाल बाबा, मी फुटाणे गिटाणे घेतो ना जातो घरी. अजून तिकडे सातूचं भाजभूज करायचं आहे. हाय ना आता घरी सून आहे, पोरगी आहे, तरी जातो ना जातो ना, घाईच राहते तुम्हाला. हा कायची घाई राहते तर. नाही हो, माया सुनी मागं कामच आहे ना, सकाळपासून कामच करून राहिली ते. हा सकाळपासून कामं करून राहिली ते, आताही साफसफाई करणं चालूच आहे. त्याच्यानं म्हटलं राहू दे बापा, आता तिले कामं नाही सांगत, मीच करून घेतो सातूचं सामान. आता सामान सुमान घेतो पटकन, घरी जातो आणि मग गहू डाळ भाजभूज करून घेऊन जा लागन मग चक्कीवर. हा काय चाल बापा, मी जातो घरी. अमाय आताच्या आता घरी जातो काहून, काय झालं? <laughs> काही नाही काकू, आता मी घरी जातो ना, मी सातूचं बनवतो. हा मग आता माझा नंबर नाही लागला पाहिजे काय चक्कीवर? हुशार आहे ना प्रीती. हा बरोबर नाव काढल्याबरोबर आता जातो म्हणते, आतापर्यंत गोष्टी करत होती म्हणजे माया पहिले तू नंबर लावशील नाही? <laughs> तसंच काही समजा आता तुम्ही. वा रे वा, हुशार महिना. चल मग काकू येतो. हो हो ये बापा. चल मग मंदाताई येतो. हो ये मग. पाय हो रुपा, आतापर्यंत कवायला करत होती हा, असन तसन, आता पाय बरं पटकन पळाली. <laughs> जाऊ द्या ना मावशी, गेली तर जाऊ द्या, लागते आपलाही नंबर लागते, आज काही एवढी गर्दी नाहीये. हो बापा. चला मग मित्रांनो, आता मी सामान सुमान घेतो आणि घरी जातो मग. आणि सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.